नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. नुकतंच काही दिवसांपूर्वी म्हणजे अवघ्या दोन ते तीन दिवसांपूर्वी राज्य सरकारकडून सर्वोच्च असा समजला जाणारा क्रीडा क्षेत्रातील शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली होती आणि आज म्हाळुंगे बालेवाडी येथे या पुरस्कार वितरण सोहळ्याचा समारंभ पार पडला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलेलो आहोत बालेवाडी येथील क्रीडा संकुलात, जिथं हा समारंभ पार पडला आहे. हे तेच मैदान आहे जिथं पुरस्कार वितरणाचा सोहळा पार पडला आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण जाणून घेतल्यात की हा पुरस्कार प्राप्त करणाऱ्या खेळाडूंच्या प्रतिक्रिया. नमस्कार, मी विश्वजित, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. नुकतंच शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आणि त्याचा पारितोषिक वितरण समारंभ आज बालेवाडी येथील क्रीडा संकुलात पार पडलाय आणि याविषयीची चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत हा पुरस्कार प्राप्त झालेली हॉकीची खेळाडू Vaishnavi Phalke. वैष्णवी, काय भावना आहेत तुझ्या?
अ, खरंच खूप छान वाटतंय हा पुरस्कार भेटल्याबद्दल, कारण हा माझ्या लाईफचा फर्स्ट पुरस्कार आहे. तो मला खूप भारी वाटतं हा घेऊन.
हम्म. अ, नक्कीच. अ, जेव्हा तू माग वळून पाहते तर तुझी कारकीर्द कशी सुरू झाली आणि तू हॉकीकडं कशी वळालीस याविषयी जर आमच्या प्रेक्षकांना सांग.
अ, जसं की मी माझी story I think half half जणांना माहिती आहे, पण तरीही मी सांगू शकते की मी जेव्हा अ, लहान होते तेव्हा मी अ, तेव्हा मी अ, आपल्या अ, आठशे मीटर वगैरे टुर्नामेंटमध्ये पार्टिसिपेट करून मी प्रबोधिनी या क्रीडा संकुलात आले आणि इथूनही मी अ, पहिले एक वर्ष सगळे गेम्स ट्राय केले.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी अ, एक मला ॲथलेटिक्स वॉकर हा गेम भेटलेला.
हम्म.
त्यानंतर मला तो I think मला हॉकीमध्ये एवढा इंटरेस्ट होता की मी हॉकी हा गेम चूज केला, कारण जे माझे जिथं मी फलटणमध्ये जेव्हा पहिले होते तेव्हा तिथं आम्हाला तेव्हा newly release Chak De India movie झाला होता, तर तेव्हा आम्हाला त्यांनी एवढा दाखवला होता की मी खूप इन्स इन्स्पायर झालं होतं त्या मूवीबद्दल.
हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
सो त्याबद्दल त्यानंतर मी हॉकी हा खेळ चूज केला. I think तेव्हापासून माझी जर्नी सुरू झाली, तर मला खूप छान वाटतं मी की मी प्राऊडली म्हणू शकते की मी हॉकी हा गेम चूज केला.
अ, हॉकीसाठी प्रशिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे.
जी.
अ, प्रशिक्षण हे कुठं घेतलं तू?
मी स्टार्ट मी बालेवाडी इथूनच केलं होतं, बालेवाडी संकुलातून.
अच्छा.
सो तेव्हा आमचे कोच अजित लाकरा आणि आरती हळिंगळे होते, त्यांनी आम्हाला खूप चांगलं प्र प्रशिक्षण दिलं. सो मी त्यांचंही मनपूर्वक आभार मानते.
हम्म. सुरुवातीला जेव्हा तू हा खेळ खेळायला सुरुवात केली आणि आजवर तुझी जी कारकीर्द आहे, तर तुला यात कोणकोणती आव्हानं आली आहेत, कोणकोणत्या आव्हानांचा सामना करावा लागला आणि तू कशी मात केली या आव्हानांवर?
हां, आव्हानं तर आले, जसं की आम्हाला इंजुरीज वगैरे होतात आणि इंजुरीजनंतर आम्हाला जे कमबॅक करायला लागतं किंवा आमचे जे फॅमिली प्रॉब्लेम्स वगैरे असतात, ते आम्ही ते I think ते आम्ही त्यांना मागं सोडून आम्ही आमच्या कष्टांवरती आम्ही स सतत मात देतो.
हम्म.
तर ते आमच्यासाठी खूप एक चांगली हे आहे की आम्ही I think कधी गिव्हअप नाही करत.
हम्म.
सो
अ, खेळाडू म्हटलं की त्याचं शिक्षण आणि खेळ हे दोन्ही गोष्टींचा समतोल साधणं बऱ्याचदा कठीण होऊन जातं. तर तू या दोन्ही गोष्टींचा समतोल कसा साधला?
थोडं डिफिकल्ट होतं, जेव्हा स्पोर्ट्स करतो तेव्हा स्टडीकडं थोडं कमी लक्ष जातं, पण I think तेच एक अ, आमच्यासाठी टा हेच असतं की टार्गेट असतं की आम्ही दोन्ही ह्या दोन्ही फील्डला आम्ही कसं मॅनेज करू.
हम्म.
सो I think जे I think मी आता ग्रॅ ग्रॅज्युएट ग्रॅज्युएटेड झाली, सो मला प्राऊड फील होतं आहे की मी स्पोर्ट्ससोबत मी ग्रॅज्युएटेड पण झाली, सो खूप छान वाटतं आहे.
हम्म. अ, तुझ्या हॉकी संघात खेळतीये, त्याच्याविषयी आम्हाला थोडंसं सांग. आजवर तू काय काय कामगिरी, काय काय अ, यश संपादन केलं त्याविषयी सांग आणि तुझी संघातील भूमिका काय आहे याविषयी आमच्या प्रेक्षकांना सांग.
हां, मी जसं की एशियन गेम्स मी दोन हजार ते एकोणीसमध्ये मी ज्युनियर इंडिया कॅम्पमध्ये गेले होते. त्यानंतर मी ज्युनियर इंडिया कॅम्पमध्ये मी एक टूर केला होता चिली आणि त्यानंतर मी सिनियर दोन हजार तेवीसमध्ये जॉईन झाले.
हम्म.
सिनियर चो तेवीसमध्ये जॉईन झाल्यानंतर मी एशियन गेम्स खेळले, एशियन चॅम्पियनशिप ट्रॉफी खेळले, ज्युनियर एशिया कप खेळले, ज्युनियर वर्ल्ड कप खेळले.
हम्म.
सो खूप सारे बऱ्याचशा टुर्नामेंट मी खेळले आहे. सो जे आता हॉकीसाठी जे आता आम्हाला प्रोत्साहन भेटतं आहे हॉकी इंडियाकडून किंवा गव्हर्नमेंट इंडियाकडून, खूप छान वाटतं आहे आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
सो असं सपोर्ट करत राहावा.
खेळ म्हटलं, खेळाडू म्हटलं तर त्याचा रोजचा सराव हा खूप महत्त्वाचा आहे.
हो.
तुझा रोजचा दिनक्रम कसा असतो?
दिनक्रम जसं की आम्ही कॅम्पमध्ये असतो, आता ट्रेनिंग कॅम्प्स वगैरे आमचे बँगलोर्सला वगैरे असतात, तर तेव्हा आम्ही मॉर्निंगला आम्ही सातला उठून आमचे जे freshen up, ready, yoga, meditation वगैरे, ब्रिदिंग एक्सरसाइज आम्ही सगळं हे करतो.
हम्म.
त्यानंतर आमचा ब्रेकफास्ट असतो. ब्रेकफास्टनंतर आमची ट्रेनिंग असते साडेनऊ ते साडे अकरा वाजेपर्यंत आणि त्यानंतर मग आमचा lunch time, rehab, recovery, all the things, meetings वगैरे.
हम्म. असं.
सो बिझी शेड्यूल.
हम्म. पूर्ण दिवस बिझीच असतो.
हो, बिझी.
एवढा मोठा पुरस्कार मिळाला आहे याविषयी तुझं अभिनंदन, कौतुक तर आहेच, पण आता इथून पुढचा प्रवास कसा असणार आहे आणि काय स्वप्न असतील इथून पुढे तुझी?
अ, स्वप्न तर खरं ऑलिम्पिकला मेडल घेणं आहे, पोडियम फिनिश करणं आहे. पण स्टार्ट I think ते इथूनच होतं की आपण स्वतःला किती मोटिवेट करतोय, किती आपण अ, कितीही आपल्यासमोर कितीही डिफिकल्टीज आल्या त्यातून आपण, हां, डिफिकल्टीज आल्या तर त्यातून आपण कसं उभरून निघतोय तेच खूप म गरजेचं आहे.
हम्म, आव्हानं आली, संकट आली. हम्म.
आणि हा स्वतःला स्वतःला सारखं एम करत राहायचं की मला ऑलिम्पिक ते ड्रीम बघायचं ते.
हम्म. हम्म. ते स्वप्न बघा आणि त्या दृष्टीने पावलं टाका.
हो.
अं, नक्कीच. तू आता जे नवोदित हॉकीपटू आहेत, हॉकीचे जे खेळाडू आहेत, त्यांना काय सल्ला देशील तू?
त्यांना मी हेच म्हणेल की फक्त आपले ध्येय सोडू नका, जे आहे ड्रीम त्यासोबत फक्त हार्डवर्क करत राहा, तुम्हाला सगळं भेटेल.
हम्म. हम्म.
बस.
धन्यवाद वैष्णवी, खरं तर तू वेळ दिलास आणि आमच्या न्यूज चॅनलसाठी तू चर्चा केली, काही माहिती दिली, त्याबद्दल तुझे मनपूर्वक आभार आणि न्यूज अनकटच्या सगळ्या टीमकडून तुला भावी कारकिर्दीसाठी मनपूर्वक अशा शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.
आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत अक्षदा.
अ, अक्षता, सर्वप्रथम तुझं अभिनंदन. आमच्या प्रेक्षकांना जरा तुझा हा प्रवास कसा होता याविषयी जरा सांग.
Thank you, thank you so First of all, thank you so much for wishing me. मी खूप प्राऊड फील करते की मला शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला आणि ह्या माझ्या पूर्ण जर्नीमध्ये फर्स्ट माझे पॅरेंट्स, माझी पूर्ण फॅमिली, त्यानंतर हॉकी महाराष्ट्राचे व्हाईस प्रेसिडेंट मनोज भोरे सर, माझे कोच अजित लाकरा सर, आरती हळिंगी मॅडम यांचा खूप सपोर्ट आहे.
हम्म. हम्म.
तसेच जे माझे वेल विशर्स आहेत आणि बऱ्याच लोकांच्या माझ्या लाईफमध्ये ब्लेसिंग्ज आहेत, त्यामुळे हा जर्नी सक्सेस झाला आणि अजून इथून पुढे अजून रिस्पॉन्सिबिलिटी वाढली.
हम्म.
मी अजून मेहनत घेऊन पुढे वाटचाल करत राहणार.
करणार आहेस.
येस.
अ, या खेळाची सुरुवात कशी झाली? तुझी सुरुवातीचा काळ कसा होता आणि हॉकी खेळाकडे तू कशी वळालीस?
घरात ॲक्च्युली स्पोर्ट्सची आवड आहे. माझे वडील स्वतः एक उत्तम कुस्तीपटू आहेत. सो मी स्पोर्ट्समध्ये कुस्तीमधून आले, त्यानंतर मी हॉकी क्षेत्रात वळले.
हम्म.
तर खूप चांगला जर्नी आहे. हॉकी पण भारताचा राष्ट्रीय खेळ आहे, त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग खेळ आहे.
हम्म. हम्म. तू आता ज्या संघात खेळते त्या संघाविषयी सांग आणि आजवर तुझी कारकीर्द कशी राहिली आणि तुझी भूमिका काय आहे संघातली?
मी आता भारतीय हॉकी संघात आहे, आता इंडियाच्या स्क्वॉडमध्ये आहे, जो फोर्टीचा स्क्वॉड आहे इंडियाचा.
हम्म. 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 हम्म.
आणि जर्नी सांगायचं गेलं तर मी महाराष्ट्रासाठी पंचवीस नॅशनल खेळलेले आहे, thirteen time state gold medalist आहे आणि नऊ इंटरनॅशनल झालेले आहेत.
हम्म. हम्म.
त्यात हॉकी फाईव्ह वर्ल्ड कप पण आहे, Asia Cup hockey five gold medalist पण आहे.
हम्म.
तसेच मी junior women's hockey world cup आफ्रिकेमध्ये खेळलेले आहे, नेदरलँड, परत साऊथ अमेरिका, चिले, ओमान या कंट्रीजमध्ये जाऊन मी इंडियाला रिप्रेझेंट केलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच मी F I H hockey pro league Belgium या कंट्रीमध्ये खेळले आणि त्यानंतर मी बार्सिलोनाला ट्रॅव्हल केलं.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात.
Thank you.
Hockey खेळामध्ये येण्याची प्रेरणा कोण होती तुझ्या?
प्रेरणा म्हणजे मी सांगितलं ना, मला स्पोर्ट्सची आवड माझ्या वडिलांमुळं लागली, कारण घरात स्पोर्ट्सचं वातावरण आहे, खूप सपोर्टिव्ह पॅरेंट्स आहेत, फॅमिली खूप सपोर्टिव्ह आहे, त्यामुळेच मी ह्या क्षेत्रात वळले.
हम्म. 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 एवढा मोठा पुरस्कार तुला मिळाला आहे, नक्कीच आनंदाचा क्षण आहे. पण आता इथून पुढचा प्रवास, इथून पुढची स्वप्न काय असणार आहे तुझी?
नक्कीच एक स्वप्न आहे जी पूर्ण केल्यानंच मी सांगेल, बट नक्कीच एक खेळाडू म्हणून प्रत्येक प्लेअरचं एक ड्रीम असतं एक मोठ्या पोडियमवर फिनिश करणं आणि मी त्यासाठी मेहनत घेत आहे आणि होप सो की नक्कीच एक दिवस ते सत्यात उतरेल.
हम्म, हम्म. आमच्या नवोदित हॉकी खेळाडूंना काय सल्ला देशील?
नवोदित मीन्स मी मी पण ट्वेंटी थ्री आहे, मी पण यंग आहे, सो मी पण अजून माझे पण प्रेरणास्थान आहेत, बट जी पण अपकमिंग बॅच आहे त्यांना एवढी मोठी नाही की मी त्यांना गाईड गाईड करू, पण नक्की सांगेल की keep going, keep working hard and self believe.
हम्म. धन्यवाद अक्षता, तुझ्या या अमोल जे विचार तू मांडलेत त्याविषयी तुझं खरंच म्हणजे मनपूर्वक आभार. न्यूज अनकटच्या सगळ्या टीमकडून तुला मनपूर्वक अशा शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Sir नमस्कार.
नमस्कार
आज तुम्हाला मानाचा असा शिवछत्रपती पुरस्कार प्रदान करण्यात आलाय, काय भावना आहे आपली?
सर. बऱ्याच दिवसांपासून माझं स्वप्न होतं की हा पुरस्कार मला भेटावा, नाही का.
हम्म.
पाठीमागच्या वर्षी माझा एका पोरांनी पुरस्कार हुकला होता. मग त्यानंतर मी चांगली प्रॅक्टिस केली, नॅशनल गेमला मेडल घेतलं सेकंड आणि पुरस्कार मला भेटला, खूप आनंद झाला.
हम्म. हम्म.
या यशाचं जे श्रेय आहे ते कोणाला द्या?
ह्याचं श्रेय आमचे गुरुवर्य काकासाहेब पवार, गोविंद तात्या आणि आईवडील यांना.
हम्म. यांना द्या. सर, नक्कीच तुम्ही आमच्याशी संवाद साधला याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
Thank you.
मला एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आता जे युवा पैलवान आहेत यांना काय संदेश द्याल तुम्ही?
हां, जास्त करून नाही का मैदानी खेळण्यापेक्षा स्पर्धा खेळा, नॅशनल लेवलचे कॉम्पिटिशन खेळा, नक्कीच तुम्हाला पण एक दिवस शंभर टक्के भेटणार.
हम्म. क्या बात आहे सर, धन्यवाद. आपण आलात, आपलं अमूल्य असा वेळ दिलात त्याबद्दल न्यूज अनकटकडनं आपले मनपूर्वक असे आभार आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank thank.
आणि आता आपल्यासोबत आहेत कशिश भराड, जिला फेन्सिंग म्हणजेच तलवारबाजी या प्रकारात शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार मिळाला. कशिश, अ, मनपूर्वक असं तुझं अभिनंदन. काय भावना आहेत तुझ्या हा पुरस्कार मिळाल्यानंतर?
ॲक्च्युली आपलं छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव आता माझ्यासोबत जोडला जाईल याची सगळ्यात जास्त खुशी आहे मला आणि एवढं हार्डवर्कसाठी एक अ, अजून प्रोत्स प्रोत्साहन भेटलं आहे मला, त्याच्यामुळे मी खूप खुश आहे आज.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ॲक्च्युली मला ऑलरेडी एशियन चॅम्पियनशिप आणि कॉमनवेल्थ चॅम्पियनशिपमध्ये ब्रॉन्झ मेडल भेटलेलं आहे आणि मी साई एन सी औरंगाबाद इथे ट्रेनिंग करते.
हम्म. प्रशिक्षण घेते.
हां.
अ, मला हेच विचारायचं आहे की या खेळाकडे तू कशी वळालीस आणि कारकीर्द म्हणून याच्याकडे कधीपासून पाहायला सुरुवात केलीस?
टू थाउजंड सेवन्टीनपासून.
हम्म.
ॲक्च्युली माझ्या घराजवळच होतं हे गेम, तर मी असंच जॉईन केलं होतं फिटनेससाठी. मग हळूहळू त्याच्यात माझा इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि मग तो गेम मला आवडू लागला आणि असं अचीवमेंट्स होत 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 त्याच्यात माझी प्रोग्रेस झाली.
हम्म. हम्म. अ, याचं प्रशिक्षण तू कसं घेतलं? कारण की हा वेगळा प्रकार आहे तलवारबाजी.
हां. त्याचं अ, वेगळं असतं भरपूर, इलेक्ट्रॉनिक असतं.
हम्म.
त्याच्यात तीन इव्हेंट असतात, फॉईल, इपी, सेबर.
हम्म. हम्म. हम्म.
हा सेबर माझा इव्हेंट आहे.
हम्म.
त्याच्यात फक्त अप्पर बॉडीला तुम्ही जर हिट केलं तरी तुम्हाला लॅम्प भेटतो.
हम्म.
तर आम्हाला त्याच्यात वेगळं एक फुटवर्क असतं, टार्गेटिंग असतं, त्याच्यानुसार आम्ही ट्रेनिंग केली त्याच्यात.
हम्म. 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 अच्छा, याचं प्रशिक्षण कुठं घेतलंय तू?
मी साई एन सी औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर इथे ट्रेनिंग घेतली आहे मी.
तिथंच मिळालं. हम्म. एवढा मोठा तुला शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार मिळालाय, याचं यशाचं श्रेय कोणाला देशील?
हम्म. सगळ्यात पहिले तर माझ्या पेरेंट्सला, माझ्या पूर्ण फॅमिलीला, त्याच्यानंतर माझे एक कोच आहे तुकाराम म्हेत्रे सर, त्यांना, आणि मग आमचे जे फेडरेशनचे सगळे हेड आहेत म्हणजे डोंगरे सर, वंजारे सर, माझे पहिले कोच अजय त्रिभुवन सर यांना, आणि आमच्या पूर्ण साईच्या टीमला ज्यांनी मला हर टाईम सपोर्ट केलेला आहे.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे तुम्ही कोणत्या पण कॉम्पिटिशनला जा, कुठे पण जा, पूर्ण एक्सपेन्सेस पण ते बेअर करतात आणि खूप सपोर्ट करतात आम्हाला.
हम्म. हम्म.
Thank you.
हा पुरस्कार म्हणजे तुझ्यासाठी नक्कीच एक अचिव्हमेंट आपण म्हणू शकतो. पण आता याच्या पुढचा प्रवास कसा असेल, काय स्वप्न आहे तुझी?
आता रिसेंटली तर नेक्स्ट इयरचं आपलं एशियन गेम्स हाच आपला टार्गेट आहे सगळ्यात पहिला.
हम्म.
आता इथून गेल्यापासून परत ट्रेनिंग चालू करणार पूर्ण जोरात आणि नेक्स्ट इयरसाठी फुल ट्रेनिंग करणार.
हम्म, हम्म. पण क्या बात आहे. धन्यवाद कशिश, तू वेळ दिला आणि अमूल्य असे तुझे मत व्यक्त केलं त्याबद्दल न्यूज अनकट करणं तुझे मनपूर्वक आभार आणि पुढील कारकिर्दीसाठी शुभेच्छा.
Thank you.
Sir नमस्कार. सर्वप्रथम तुमचं खूप खूप अभिनंदन.
Thank you, thank you so much.
आम्हाला या खेळाविषयी जरा सांगा.
वॉटर स्पोर्ट्समध्ये कॅनोईंग कायाकिंग म्हणून एक प्रकार आहे. त्यामध्ये कॅनोईंग म्हणजे गुडघ्यावर बसून मारला जातो, कायाकिंग म्हणजे सीटवरती बसून मारला जातो. सीटवरती म्हणजे तुमच्या हाईटनुसार बोटमध्ये सीट आणि फुटरेस्ट ॲडजस्ट करता येतो. त्यामध्ये तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी मिनिमम नाही म्हटलं तरी दीड ते दोन महिने लागतात.
हम्म.
त्यानंतर तुम्ही पॅडल चालू केल्यानंतर त्यानंतर तुमची प्रॅक्टिस मेन चालू होते. त्यासाठी पण जवळजवळ नाही म्हटलं तरी तुम्हाला एक दीड ते दोन वर्ष जातात प्रॉपर शिकण्यासाठी आणि इव्हेंटसाठी तयार होण्यासाठी मेन म्हणजे.
हम्म. हम्म.
आणि कयाकची बोट असते ते एक सिंगलची पण असते, दोघांची पण असते आणि चौघांची पण असते. त्यामध्ये त्याला आपण के एक जर सिंगल असेल तर आपण त्याला के वन म्हणतो, डबल असेल तर के टू म्हणतो आणि फोरची असेल तर के फोर म्हणतो. त्यामध्ये पण डिस्टन्स आहे, थाउजंड मीटरचा डिस्टन्स, दोन पाचशे मीटरचा डिस्टन्स आणि दोनशे मीटरचा डिस्टन्स, असे तीन डिस्टन्स असतात. आणि जर मॅरेथॉन असेल तर ट्वेंटी वन किलोमीटरचा पण डिस्टन्स असतो. त्यामध्ये फक्त के वन आणि के टूचा प्रकार खेळला जातो. आणि स्प्रिंटमध्ये पण पाच किलोमीटरचा इव्हेंट पकडला जातो, त्यामध्ये K one K two participate करू शकतात.
तुम्ही हा जो प्रवास सांगितला, हा खेळ म्हणजे एक संयमाची परीक्षा आपण म्हणू शकतो.
येस,
तुमच्या या खेळाची सुरुवात कशी झाली आणि तुम्ही या खेळाकडे कसे वळाला?
मी दहावी झाल्यानंतर माझा एक मित्र होता विराज जाधव म्हणून, त्यांनी मला ह्या खेळाकडे घेऊन आलं.
हम्म.
त्यांनी मला बोटीत बसवण्यापासून पॅडल मारण्यापासून सगळं शिकवलं. आज जे मी आहे ना ते पन्नास टक्के ते नाही म्हणला म्हणला तरी त्या साठ टक्के श्रेय त्याला जाऊ शकतं, कारण त्यानं मला ह्या गेममध्ये आणलं, मला शिकवलं, मला तयार केलं, माझ्याबरोबर बोटीत बसला, आम्ही दोघं रेस खेळलो. जवळजवळ नाही पाच ते सहा वर्ष आम्ही एकमेकांचे पार्टनर होतो. पहिलं ऑल इंडियाचं सावित्रीबाई फुलेला कायाकिंगमध्ये जर कोणी गोल्ड आणला असेल तर मी आणि विराज जाधव या दोघांनी मिळून पहिलं गोल्ड आणलेलं के टू या प्रकारात.
नक्कीच त्यांचा पाठिंबा तुम्हाला आहेच, इथं ते उपस्थित नसले तरी.
हो,
मला याविषयी सांगा की यासाठी एका खास प्रशिक्षणाची गरज असते, तर याचं प्रशिक्षण आपण कुठून घेतलं?
येस. मी आधी सुरुवात केली दोन हजार चौदाला रॉयल कृष्णा बोट क्लब सांगलीमधून सुरुवात केली. तिथं आहेत प्रताप जामदार म्हणून, प्रताप जामदार त्यांच्या मुलांनी त्यांनी किंवा दत्ताभाऊ दत्ता पाटील म्हणून सर आहेत आमचे, त्यांनी मला बोटीत बसवण्यापासून पॅडल मारण्यापर्यंत शिकवलं, सगळं शिकवलं. त्यानंतर माझा प्रवास चालू झाला. मी पहिले नॅशनल्स खेळले, तीन चार नॅशनल खेळल्यानंतर मी परफॉर्मन्स अप होईना म्हणून मी थोडं चेंज म्हणून इकडं सावित्रीबाईमध्ये ॲडमिशन टाकलं आणि सावित्रीबाईकडून खेळायला सु सुरुवात केली. सावित्रीबाईकडून खेळायला सुरुवात केल्यानंतर दोन हजार एकोणीस वीसला मला दोन गोल्ड आणि एक ब्रॉन्झ पुणे युनिव्हर्सिटीकडून लागलं. त्यानंतर मी एकवीस बावीसला परत खेळलो, त्यामध्ये तीन तीन गोल्ड एक ब्रॉन्झ लागलं. नंतर मग दोन हजार चोवीसमध्ये मला नॅशनल्सला एक सिल्वर मेडल लागलं.
असा माझा प्रवास आहे. आता मी एज बार झाल्यामुळे ह्या वर्षी खेळू शकलो नाही, पण मी सावित्रीबाई फुलेकडून आजपर्यंत नऊ गोल्ड आणि दोन ब्रॉन्झ मारले होते.
हा पुरस्कार म्हणजे नक्कीच तुमच्यासाठी एक मोठी अचिव्हमेंट म्हणू शकतो.
हो.
हा पुरस्कार तुम्हाला तर मिळालाच आहे, पण आता इथून पुढचा प्रवास कसा असणार आहे आणि काय स्वप्न असणार आहे तिथून पुढे तुमचे?
माझं स्वप्न आहे असं की मी इंटरनॅशनल खेळावं. जसं आज मी शिवछत्रपतीचं ब्लेझर घालून तुमच्यासमोर उभारलो आहे, तसंच मला इंडियाचं पण ब्लेझर घालायचं आहे, हे माझं स्वप्न आहे.
हम्म. वा, क्या बात आहे. हम्म.
इथून पुढं मी त्याच्या तयारीला लागणार आहे, कारण आत्ता माझं नाही म्हटलं तरी एक स्टेप मी वरती चढलो असं मला वाटतंय.
हम्म.
मला अजून खूप चढायचं आहे, मला इंटरनॅशनल पण खेळायचं आहे. त्याच्या त्याच्या पद्धतीने मी वाटचाल चालू करतो सध्या.
खेळाडूंना काय सल्ला द्याल?
फक्त पेशन्स, पेशन्सशिवाय काय नाही. प्रॅक्टिस आणि पेशन्स. जे तुम्ही करताय त्याच्यावर तुम्हाला विश्वास पाहिजे, त्याच्यावरच पेशन्स पेशन्स ठेवले ना सगळ्या गोष्टी शक्य होतात. आज मला अकरा वर्ष आले हे फक्त मिळवण्यासाठी, तर पेशन्स ठेवलं तर सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळं पेशन्स ठेवा.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिलात आणि चर्चा केली.
हो, thank you sir,
news uncut करणं तुम्हाला मनपूर्वक अशा शुभेच्छा.
thank you so much sir, thank you.
तर या होत्या शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार विजेत्या खेळाडूंच्या प्रतिक्रिया. व्हिडिओ जर्नलिस्ट सूरजसह मी विश्वजित, NewsUncut, पुणे.